नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाला आपण व्हिडिओ टाकले नव्हते, थोडंसं कारण होतं, तर ते कारण आपण बाजूला ठेवून आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप प्रश्नावरती चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, कारण की तुमचे जेवढे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मुद्दे घेणार आहोत, त्या मुद्द्यावरती प्रकाश टाकणार आहोत. तर ते मुद्दे काय आहेत, त्या मुद्द्यावरती पहिले कोणते कोणते मुद्दे मेन मुद्दे आहेत ते आपण त्याच्यावरती चर्चा करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे चांगल्या कंपन्या म्हणजे टॉप 5 कंपन्या कोणत्या आहेत सोलारच्या, त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. त्यानंतर जे वेंडर आहे ते वेंडर येण्यास उशीर का होतोय आणि कुठल्या कंपनीचं मटेरियल चांगलं आहे, कुठली कंपनी फक्त नावालाच आहे पण मटेरियल चांगलं नाही, असे काही कंपन्यासंदर्भात प्रश्न आहेत. जे सर्वे आहे, जॉईंट सर्वे आहे, जॉईंट सर्वे संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि नवीन कंपन्या कधी येणार आहेत याच्यावरती सुद्धा आपण महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता नवीन काही GR आलेत आहेत का, नवीन काही मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या आहेत का, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका, कारण की तुमची कमेंट आपण जे आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये वाचून तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी बांधवांनो, जे 5 चांगल्या कंपन्या आहेत त्या आपल्या शेतकऱ्याच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगणार आहे ते 5 कंपन्या कुठल्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा जी आहे ते 5 कंपन्या कुठल्या आहेत, टाटाची आहे, टाटाची आहे ना तर शक्ती आहे, शक्तीनंतर जेके आहे, ठीक आहे, जेके नंतर श्री सावित्री आहे आणि एक लास्टची जी कंपनी आहे ते म्हणजे जे ओसवाल कंपनी, हे सुद्धा टॉप कंपनीमध्ये येते. तर या 5 कंपन्या आहेत त्या खूप चांगल्या आहेत, त्यांचं मटेरियल क्वालिटीचं आहे. शक्ती कंपनी संदर्भात, ओसवाल कंपनी संदर्भात आणि शक्ती, ओसवाल, टाटा या कंपन्या संदर्भात आणि सावित्री एक याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत आणि त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सध्या आहे. शक्ती कंपनीचा आपण जाऊन म्हणजे स्पॉटवर जाऊन शेतात जाऊन व्हिडिओ बनवलेला आहे आणि शेतकऱ्यासोबत सुद्धा चर्चा केलेली आहे. हा सोलार का घ्यावं, सोलारचे फायदे काय आहेत आणि तुम्ही कंपनी ही काच निवडली याच्यावर सुद्धा आपण खूप चर्चा केलेली आहे. शेतकऱ्यासोबत बांधावरती जाऊन आपण त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच पहा. शक्ती कंपनीचं जे व्हिडिओ आहे ते सुद्धा आपण चॅनलवरती टाकलेलं आहे. शेतकऱ्यासोबत बांधावर जाऊन शेतकऱ्याचं मत, आपलं मत हे सांगून त्यांना म्हणजेच आपण त्यांच्यासोबत अशी पुष्कळ चर्चा करून जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याला प्रश्न त्यांनी मांडले, आपण थोडंसं उत्तर सांगितलं आणि ऊन वारा पाऊस याच्यापासून सोलारचा कसा बचाव करावा याच्यावर सुद्धा आपण ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर पहिला जो मुद्दा होता की ज्या 5 कंपन्या कोणत्या होत्या त्याच्यावरती आपण थोडासा प्रकाश टाकला. तर त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे की जे नवीन कंपन्या आहेत त्या कुठल्या येणार आहेत आणि जुन्या कंपन्या कुठल्या येणार आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी चर्चा करूया. तर शेतकरी बांधवांनो, जे जुन्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये जे ह्या 5 कंपन्या मी सांगितल्या तर त्यांनी काय केलं आहे, एक शक्ती असेल, टाटा असेल, ओसवाल असेल किंवा श्री सावित्री असेल, अजून काही नवीन नवीन कंपन्या आलेल्या आहेत, PK JK म्हणजे एनर्जी प्रीमियर एनर्जी कंपनी आहे, अशा काही कंपन्या आहेत. तर यांनी काय केलं आहे की ह्या नामांकित कंपन्या आहेत आणि या नामांकित कंपन्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते दुसऱ्या कंपनीला देऊन म्हणजेच थर्ड पार्टी कंपनीला काम देऊन त्यांचं काम करतायत. ठीक आहे, आणि एक असं ऑब्झर्वेशनमध्ये आलं की जे शक्ती कंपनी आहे त्याचं मी साईट सर्वे केलेला आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे की त्याच्यामध्ये शक्ती सोलारचे काही कंपन्या आहेत, प्रीमियर ॲग्रोचे सुद्धा सोलारच्या प्लेट आहेत आणि म्हणजेच शक्ती कंपनीचं जर तुम्ही सोलार घेतला असेल त्याच्यामध्ये प्रीमियर ॲग्रो याचे जे प्लेट आहेत त्या सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स आहेत. म्हणजेच तुम्हाला एक जर कंपनी निवडली तर त्याच्यामध्ये मिक्स प्लेटा तुम्हाला पाहायला मिळत आहेत, कारण की ते कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांनी जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट इतर थर्ड पार्टी कंपनीला देऊन ते काम करून घेतात, असं सुद्धा शेतकऱ्याच्या बघण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा मुद्दा होता की जे सोलार आहे ते सोलारच्या संदर्भात मिक्स कंपन्या येत आहेत आणि त्याचबरोबर जुन्या कंपन्या कुठल्या येणार तर त्याच्यामध्ये सावित्री कंपनीसुद्धा जुनी आहे, GK company आहे, जे ओसवाल कंपनी आहे, टाटा कंपनी आहे आणि शक्ती कंपनी या जुन्या चांगल्या नामांकित कंपन्या आहेत, यासुद्धा प्रत्येक लॉटमध्ये येत असतात. जानेवारी फेब्रुवारीच्या लॉटमध्ये सुद्धा आल्या, मे जून जुलैच्या लॉट्समध्ये सुद्धा ह्या कंपन्या आल्या. आता नेक्स्ट आता ऑगस्ट महिन्यात ह्या कंपन्या येणार आहेत का हे शेतकरी बांधवांचे खूप प्रश्न होते, ते पण प्रश्न आपण मांडण्याचा प्रयत्न केले आणि त्यांना सुद्धा आपण ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला की या सुद्धा कंपन्या परत याच्यामध्ये येणार आहेत, म्हणजेच ह्या 5 टॉप नामांकित कंपन्या सुद्धा येणार आहेत. आणि त्याचबरोबर नवीन कंपन्या कुठल्या सहज कंपनी एक सुद्धा आहे, अशा काही कंपन्या आहेत की ज्या की आपल्याला माहीत नाहीत. गॅलो एक नावाची कंपनी आहे, ती सुद्धा कंपनी आहे, रेटसॉन कंपनी, स्पॅन कंपनी, अशा काही कंपन्या आहेत की ज्या की नवीन आहेत, जे जानेवारीपासून पण ते पण येत आहेत. आणि त्याच्याबरोबर काही नवीन जे की आपल्याला नावसुद्धा त्या कंपनीचं माहीत नाही ती सुद्धा कंपनी येत आहेत. तर या कंपन्यासुद्धा येणार आहेत. हे अपडेट होतं की कुठल्या नवीन येणार कुठल्या जुन्या येणार, याच्या संदर्भात थोडीशी आपण चर्चा केली. त्याचबरोबर जे आहे ते वेंडर आहे ते लेट काय येत आहेत आणि वेंडर निवडलं तर ते खूप दिवस लागतं ते सर्वे व्हायला, असं काय होतं. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातून सगळीकडून अर्ज येत आहेत आणि जे आहे ते कंपन्याकडे काही कोटा शिल्लक आहे, कोण्या कंपनीकडे कोटा आहे कोणाकडे नाही आहे. आणि आता एक नवीन पद्धत आली की जे आहे ते तुम्हाला कास्टनुसार ते जागा भेटणार, म्हणजेच मागासवर्गीयासाठी, STसाठी, STसाठी असं काही त्या ह्याच्यासाठी वेगवेगळ्या जागा निघणार आहेत, म्हणजे वेगवेगळ्या जागा तुमच्या कॅटेगरीनुसार ते पंप तुम्हाला दिले जाणार आहेत, असं पण एक अपडेट आलं होतं आणि त्यानुसार सुद्धा अपडेट येत आहे. आणि तुम्हीसुद्धा जे सोलार संदर्भात आहे प्रत्येक 1 ते 2 तासाला तुम्ही कंपनी चेक करत जावा, कारण की प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कंपन्याचा लॉट येतो आणि काही शेतकरी बांधवांना माहीतसुद्धा नसतं आणि आपण प्रत्येक वेळी थोडंसं अपडेट देत असतो आणि ज्यावेळेस कंपनी त्यावेळेस लाईव्ह येऊन सांगतो. पण या काही 1-2 महिन्यामध्ये आपण एक पण व्हिडिओ टाकला नाही, पण आपल्या चॅनलला खूप रिस्पॉन्स होता आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या कमेंट येऊ लागल्या की सर ही कंपनी कधी येणार, कुठली कंपनी चांगली आहे. पण त्यामुळे मी थोडासा वेळ काढून तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि कारण की जे प्रत्येक कंपनी कशी आहे, ही नवीन कंपनी कशी आहे, अशा काही कमेंट येत होत्या. शेतकरी बांधवांच्या सर्वे, जॉईंट सर्वे संदर्भात सुद्धा मेसेज आले, कमेंट आल्या आणि MKID संदर्भात सुद्धा काही अडचणी, काही त्रुटी, मोबाईल नंबर कसा चेंज करायचा याच्या संपूर्ण जे आहेत त्याच्या व्हिडिओसुद्धा आपण टाकलेले आहेत. परतसुद्धा तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही व्हिडिओ कुठल्या गोष्टीवरती बनवू, कारण मोबाईल नंबर कसा चेंज करायचा हे काही शेतकरी बांधवांना प्रश्न पडला होता, ते सुद्धा आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला अर्ज लॉग इन केल्यानंतर नोटिफिकेशन येतं डायरेक्टली की तुम्ही मोबाईल जे आहे ते चेंज करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ लांब झाला, खूप मोठा होता, पण मला थोडंसं तुम्हाला माहिती द्यायची होती. आता इथून पुढं आपले व्हिडिओ रेग्युलर येणार आहेत. तुम्हाला कुठल्या विषयासंदर्भात माहिती पाहिजे आहे, जे शेतकऱ्याच्या शासकीय योजना असतील, विमा अनुदान असेल, त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ टाकत असतो. तर एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे पीक विम्यासाठी तुम्हाला 1 रुपया नाही तर तुम्हाला पूर्ण रक्कम भरावी लागणार आहे. ती फुकटची स्कीम बंद झाली आहे. या संदर्भात सुद्धा तुमचं काय मत ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हेक्टरी तुम्हाला 1200 रुपये भरावं लागणार आहेत विम्यासाठी. आणि त्याचबरोबर विम्याची लास्ट तारीख ही 31 तारीख आहे आणि तुम्ही सुद्धा विमा भरून घ्या, कारण की विम्याची तारीख आता वाढणार नाही आणि आता यावर्षी पैसे भरलेत म्हणल्यास नक्कीच विमा अनुदान येईल. गेल्या वर्षी फुकट होतं त्यामुळं आलं नाही, पण यावर्षी आपण पे करतो त्याच्यामुळं येण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनी आहे ते विमा आपला भरून टाकावा. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयासंदर्भात माहिती पाहिजे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट किंवा शेतकऱ्याच्या शासकीय योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. एक कमेंट तर करायला तर अजिबात विसरू नका, कारण की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठला पंप निवडणार आहोत, कुठला निवडला आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता एक महत्त्वाची तुम्हाला एक मॅसेज देऊन जातो की तुमचं जे आहे ते विमा भरून टाका. शेवटची तारीख 31 आहे, कारण की आता तारीख शेवटची संपत आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हे एक महत्त्वाचं अपडेट होतं आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.